दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, पहिले तर सगळ्यांना thank you. माझी यूट्यूबची फॅमिली जी खूप छोटी होती, आता ती खूप मोठी झालेली आहे आणि अजून तिला आपल्याला मोठी करायचं आहे. तर आता आपण आलोय आज, मागे तुम्ही बघू शकता पिंकीवाडी फार्म हाऊसमध्ये. आपल्याला म्हणजे एक फ्रेंड आहे कोमल पाटील, तिने बोलायला खूप दिवस झाले ती बोलत होती का माझ्या फार्म हाऊसला तुम्ही व्हिजिट करा, या व्हिडिओ काढा, म्हणजे या भेट देण्यासाठी. आणि मग हा मस्त मौसम आहे, तर चला मग विचार केला आपण जाऊन भेटूया. पण अजून एक गोष्ट सांगायची आहे, मी या फार्म हाऊसमध्ये पहिले पण जाऊन आलेली आहे. माझा फोटोशूट होता, एक ब्लॅक साडीचे जे फोटो आहेत ना ते माझे याच फार्म हाऊसचे होते. तेव्हा माहिती नव्हतं तो कोमलचाच फार्म हाऊस आहे ते, कारण मेकअप आर्टिस्टच्या सोबत आली होती म्हणून. तर चला आता त्याच फार्म हाऊसमध्ये आपण जाऊया. जियाला दाखव.
जिया.
पहिल्यांदा खूप दिवसांनी ही जी आज ब्लॉग मध्ये आलेली आहे, खूप दिवसांनी.
स्वतःला दाखव ना तू.
छोटी Jyoti Patil बघा तुम्ही गाईस, तुम्ही छोटे छोटे पहिले बोल.
छोटी नाही, तुझ्या हाईटची हो मी.
नमस्कार. <laughs> माझ्या हाईटची झाली ती आता. आणि सोबत आपल्या बरोबर आहे लावण्या, लावण्या पण आहे आणि जिया पण आहे, पाऊस पण आहे. चला अजून पुढे गेल्यावरती तुम्हाला दाखवते फार्म हाऊसमध्ये.
तुला दाखवतो मग.
इथेच मी फोटोशूट केले होते या नारळाच्या झाडाच्या इथे. आणि इकडनं मस्तपैकी मस्त क्लायमेट पण आहे. इथं आमची रिक्षा लागलेली आहे, मिस्टर पण आहेत. आणि आता आल्या आल्याच हा पक्षी बघा किती छान आहे ना, वाव.
आल्या आल्यास ना तू कधीच होता.
तर फ्रेंड्स आपल्यासोबत अनुराधा पण आहे. पहिलेच अगोदर आली ती, माझ्या अगोदरच येऊन ती बसलेली. जॉबवरनं डायरेक्ट तिने इथे उडी मारली. तिला एवढी हाऊस आहे ना, म्हणजे पाऊस पडतो तरी पण पाण्यात उडी मारायसाठी ती कुठे पण धावत येते.
मग धावते आणि भिजली अशी एकदम.
मग ती पहिले धावत आली आहे. आणि विहान पण आहे सोबत, विहान पण आलेला आहे.
आम्ही दोघं पण भिजलो आज.
आणि आम्ही आता फार्म हाऊसमध्येच आहोत, पण ज्यांचा जिने आम्हाला बोलवलेलं आहे तिला तुम्हाला भेटवते मी, कोमल. तर कोमल आणि तिचा नवरा बेडरूम, हा आज आज आम्हाला ही बेडरूम दिलेली आहे.
बेडरूम दाखव पहिला आपली बेडरूम.
असं पूर्ण फार्म हाऊस आम्हाला तिने दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही बोलवलं आहे का तुम्ही या म्हणून. आणि छान आहे फार्म हाऊस. मी पहिले पण येऊन गेले, तुम्हाला सांगितलं होतं. तर मी तर तुम्हाला कोमलला भेटवते. तर ही आहे कोमल.
हाय.
तर कोमलने आम्हाला इथे बोलवलं आहे. फार्म हाऊस कोणाचा आहे हा?
अमित म्हात्रे.
आम्ही म्हात्रेंचा आहे, पण ही आणि हिचे मिस्टर हे सांभाळतात. आणि thank you तुम्ही आम्हाला बोलवलंच इकडे. तर तुम्ही सगळेजण या. एकदा फार्म हाऊसचा ॲड्रेस सांग ना.
पिंकीवाडी, ग्रीन मेड्यूज.
अरे बापरे, पिंकीवाडीची लाईट गेले.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर गाईज हा एक हॉल आहे आणि खूप मोठा पॅसेज आहे इथे सुद्धा, बाहेर सुद्धा मोठा पॅसेज आहे. तर लाईट गेली ते म्हणून सांगितलं होतं कोमलनी. तर कोमल पुन्हा जरा ॲड्रेस सांगशील का?
पिंकीवाडी, ग्रीन मेड्यूस, शिरढोणगाव, हेडुसन गावाच्याच पुढे.
तर बाहेरून बघा किती मस्त असा मोठा असा फार्म हाऊस आहे आणि जवळच आहे आपल्या हेडुसणे गावापासून जवळच आहे. आणि इथेच मी रील काढली होती, जर तुम्हाला आठवत असेल, म्हणजे ब्लॅकवाल्या साडीची रील तुम्ही बघितली असेल तर ती इथेच काढली होती. आणि गार्डन पण खूप आहे, म्हणजे मे महिन्यात पण मी आली, मी मे महिन्यात आले होते ॲक्च्युली, तेव्हा खूप छान होतं इथलं लोकेशन. पावसाळ्यात तर अजून छान आहे, ग्रीन ग्रीन झालं आहे. आणि मे महिन्यामध्ये सगळ्या झाडांना आंबे लागले तर माहीत आहे ना, कैरी वगैरे लागले होते. इथे सगळी झाडं आहेत या साईडला, आंब्याची झाडं आहेत. मी इथून का दाखवते कारण मी इथे येऊन गेले म्हणून तुम्हाला मला माहिती आहे. आणि इथे बघा, आणि मेन लांबून बघ किती किती मोठा आहे, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. तिकडे विहीर आहे आणि भर पावसामध्ये मी मोबाईलवरती ब्लॉगिंग करते पहिल्यांदाच, नवऱ्याने बघितलं तर पिसलल माझ्यावरती. आणि हा आहे स्विमिंग पूल.
इकडे माझा नवरा उभा आहे. आता आम्हाला घेऊन आले पण ते एकटेच आहेत आमच्यासोबत. आणि पाणी पण खूप छान फ्रेश एकदम क्लिअर पाणी आहे. पाण्यात पण घाण नाही, तुम्ही बघू शकता, थोडी पण घाण नाही आहे पाण्यामध्ये. तर करू आता एन्जॉय, रील बिल काढू आम्ही. तर इकडे माझा नवरा मस्त आहे की पावसात आता मस्त आपण दोन तीन रील काढायचे आहे दोघांनी, काढणार ना? तर मस्त पावसात भिजणार आहे आम्ही दोघं जण आणि स्विमिंग पूलमध्ये भिजायचं आहे आपल्याला छानपैकी. पावसात भिजायला आले का स्विमिंग पूलमध्ये भिजायला आलेत?
स्विमिंग पूल एवढंच नाही आता त्याचं.
आणि आणि गाईज आम्ही दोघं जण, मी पहिल्यांदा पावसामध्ये ब्लॉग काढतो, तुम्ही काहीच बोलले नाही, मला ओरडले नाही.
हा, भिजते मग.
मोबाईल भिजतोय पूर्ण, मी ओरडतील. तर आता विहानचे पप्पा नाही आले तरी पण विहानच्या पप्पाचं काम आता विहान करणार आहे फोटोशूटचं.
ये लवकर.
आणि इथं फोटोशूट चालू आहे, चला मस्त की एक फोटोशूट करून घेते मी पण. तर हे बघा इकडे पण छान फोटोशूटचा हा एक पॉईंट आहे, ते दाखवण्यासाठी कोमलने आम्हाला इकडे आणलंय. आणि या सीनमध्ये जर पाऊस असता तर अजून किती भारी वाटलं असतं. तर इकडनं बघा किती छान वाटतं. आपण मगाशी गेलेलो या प्लेसला फोटोशूटसाठी, ते एक नंबर आहे. आणि तिथून नंतर इथं विहीर आहे, तर आपण त्या विहिरीच्या जवळ जाऊन बघूया. खूप खोल विहीर आहे सांगते ती. ओके, बापरे खूपच खोल आहे.
किती फूट ते नको सांगू,
किती
नाही आयडिया नाही.
आयडिया नाही आहे पण खूप खोल आहे. आणि किती पाणी आहे, मासे पण असतील याच्या आतमध्ये. मस्त विहीर पण आहे. आणि इथून आता बघ किती छान वाटतंय लोकेशन. जरा तुम्ही एकदा नजारा मारा. नारळाची झाडं आणू या साईडून बघेल किती भारी वाटतंय. नारळाची झाडं, विहीर, जसं काय असं वाटतं कोकणला आलो आम्ही. जर आपण आपला इकडचा बिल्डिंगचा हा जर एरिया सोडला ना तर इकडनं जर तुम्ही नीट बघायला गेलं तर असं वाटतं कुठेतरी मस्त कोकण ठिकाणी आलोय. वाव. तर तुम्ही याचा अनुभव घ्यायला नक्की या. आणि आता इथे स्विमिंग पूलमध्ये मुलं मस्त एन्जॉय करतायत, तर आम्ही पण जातो आता स्विमिंग पूलमध्ये. अजून सागर यायचा बाकी आहे, बघू कधी येतोय तो. बाबा बाबा. तर इथे बघा आता माझा नवरा उतरले. मला पण उतरायचंय पाण्यात, पण मला खूप भीती वाटते. <laughs> माझ्या नवरा स्विमिंग करता येते म्हणून उतरले. आणि ही गँग अजून त्यांची गँग आले. पप्पा त्याच्या चिंबोऱ्या पण आहे सांगत.
आहे ना.
हाय का लागली तुला? मी ना उतरणार बाबा खाली. ए चिंबोऱ्या सांभाळून तिथेच राहा तुम्ही. तुम्हाला लागली?
एकदा पकड.
फोटो काढू का?
फोटो काढ.
थांबा जरा. दादा. तर मस्त पाऊस धुवून पडले आणि इकडे अनुचे घरातले अजून आलेले आहेत मेंबर, सगळे येत चाललेत असते असती. ए पडला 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 नाही पडला, पडायचं तरी होता, व्ह्यूज तरी भेटला असते मला. काय होती स्केटिंग होती. तर मी फक्त पाण्यात नाही उतरणार, पाय दर्शन करायला चालले स्विमिंग पूल.
बस ना तिथे.
ये ना, पायदर्शन फक्त, मुखदर्शन पायदर्शन करायला आले. अनु जाम खाली आहे.
एवढा आहे ना?
नको बाबा, मी डुबल याच्यामध्ये.
नाही, गले एवढा लागतो.
नको गले, एवढं मला लागतच नाही. मला पाण्याची जाम भीती आहे. आपण छोट्या पाण्यामध्ये जाऊया. आपली कॅपॅसिटी छोट्या पाण्यापर्यंतच आहे. आहे. चल, तू तर पहिले डुबवशील मला.
चालू करतो.
अरे ती अशी उडी टाकणार.
जाम खोल आहे तिथं.
यो ठीक आहे अनु, यो किती खोल आहे. अनु, यो किती खोल आहे बघ इथपर्यंत. कुठं आहे? यो बघ. त्याप्रमाणे सागर पण आलेला आहे आणि मी छोट्या पाण्यात ठीक आहे, मला पाण्याची वेळ लागली आहे. इथे काय डीप आहे का अजून?
त्या बघ, पाय पण वरती झाले.
जा तिला घ्या हो. तिला घ्या ब्लॉग मध्ये.
लय थंड आहे.
जा जा, किती आहे बघ. डुबली डुबली डुबली.
नाही डुबली.
कोमल ये ना तू. एक नंबर.
मी पाच नंबर.
खोल आहे ना खूप?
नाही एवढं खोल.
खरं सांग.
आता एवढं तर आहे, आपण जेवढं उभे आहोत तेवढंच आहे. माझ्यापेक्षा हाईट तुमची उलट जास्त आहे.
नक्की ना? कोण चिंबोऱ्या बोलतो त्याच्यामध्ये?
तुमच्या पायाला सगळं धावणार आहेत ते चिंबोरे.
अनु किती घेतल्या चिंबोऱ्या, किती भेटल्या?
ये ना.
अनु, सागर पण आले.
का
सागर स्वेटर काढून ये, पाण्यात स्वेटर एंट्री नाही आहे.
स्वेटर नाही, रेनकोट बाय माझा रेनकोट काय
स्वेटर. ऐ, चिंबोऱ्या किती आहात?
काढ बीट काय नाही आता समजू दे.
चिंबोऱ्या शोध.
चिंबोऱ्या ते सगळं तुम्हालाच देणार आहोत मी नांदून.
नाही बाबा, माझ्या नवऱ्याला एक लागले. तर सागर आलेला आहे. जा सागर, चेंज कर तिथे.
चेंज काय करायचं?
तिथे चिंबोरी पकडली तिने.
काय
फेक ना बाहेर मग.
चिंबर ना मोठे असेल तो.
म्हणजे याचा मर्डर कोणी केलंय नक्की इकडे बघा गाईस. तुम्हाला सांगते, हिने पाय दिला त्याच्यावरती म्हणून तो. तर इथे शिकवणं चालू आहे, बॉल पकडून असं त्याला सांगतोय, कारण पाणी खूप डीप आहे ना, त्याच्यापेक्षा जास्तच आहे पाणी.
आणि पकडा पकडी खेळते.
आता हा बॉल पकडल्यामुळे तो सांगतोय बॉल पकडून उडी मार, म्हणजे तू पडणार नाही. आता यांनी बॉल पकडलाय, बघू उडी मारतोय का. पकडले, उडी नाही मारली, तसंच उतरला.
कोणतरी वाचवा.
गेला गेला बॉल गेला, निघला परत बाहेर.
अजून अजून आपण धार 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 कुठे चालले. तर आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय केलेलं आहे आणि एन्जॉय केल्याच्या नंतर आता इथे मस्त कॉफी आलेली आहे आणि आमचा उपवास असल्यामुळे इथे विथ सॉस पण आहे, पण हे सॉस खाणार आहे आम्ही, विथ आम्ही सॉस नाही खाणार आहे. तर चला आता कॉफीचा आनंद घेऊया. तर मित्रांनो, फार्म हाऊस जाम भारी होता, म्हणजे पावसामध्ये पण आम्ही व्हिडिओ काढू शकतो असा फार्म हाऊस आहे, कारण सगळीकडे झाडं असल्यामुळे आम्ही थांबून व्हिडिओ काढू शकतोय. तर कोमल आणि पुष्कर दादा, तुमचं thank you, आम्हाला तुम्ही इथे बोलवलात.
Welcome.
पिंकीवाडी है ना, नाव पण खूप छान आहे पिंकीवाडी.
हो, पिंकीवाडी.
तर थोडंसं तुम्हीच सांगा काय आपल्या फार्म हाऊस बद्दल.
अ, आपला जो फार्म हाऊस आहे सिटीपासून एकदम जवळ आहे, म्हणून आमचा कन्सेप्ट पण, आम्ही नाव पण तसंच ठेवलं आहे, नेचर विदिन सिटी, पिंकीवाडी. अ, आणि आपलं फ्रायडे, सॅटर्डे, संडे बुकिंग असते आणि अशी वीकडेजला पण असते. वीकडेजला आपण डिस्काउंटमध्ये देतो आणि वीकडेज आपलं नॉर्मल रेट्सला असतो आपल्या. आणि सिटीपासनं, आपल्या डोंबिवली स्टेशनपासनं पण जवळ आहे, हायवेपासनं पण जवळच आहे आपली सिटी आणि अ, पलावा पण जवळ आहे आपल्याला.
तर नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा. आणि आता गटारीला तर फुल आहेच त्यांचा, पण नेक्स्ट टाइम गटारीसाठी तर आताच तुम्ही बुकिंग करून ठेवली तरी चालेल. तर खरंच thank you, तुम्हाला भेटून आम्हाला छान वाटलं. आणि कोमलशी पण, कोमलने आम्हाला बोलवलं, मैत्रीण असं होतं आशा, आणि खूप छान वाटलं तुझ्याकडे येऊन आम्हाला.
आणि तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल आम्ही, अं, हिचं एकच काम नाही, खूप सारी कामं घेते ही.
हा,
आमची बरेच सारी कामं तिने करून दिलेली आहेत आम्हाला, जसं काय प्रिंट काढणं, परत ती डिझाईन करणं, वर्क करणं, मासे वगैरे बनवणं, या सगळ्या गोष्टी ती करते. तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता या सगळ्या गोष्टींसाठी. तू काय सांगशील कोमल?
तर यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर, तू सांगतेस का काय?
मी काही नाही सांगणार, मी सांगेन का तुम्ही पुन्हा या.
<laughs> अरे वा. हा, नक्कीच येऊ.
हो, ऍक्च्युली आम्ही घाई घाईमध्ये आलोय, एक दोन तासात आम्ही फुल एन्जॉय केलंय आणि कधीतरी येऊ आम्ही, पूर्ण दिवस येऊ, मस्त एन्जॉय करू. आणि यांचं कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, नक्की व्हिजिट करा. चला बाय, इथेच मी ब्लॉग संपवते. माझा ब्लॉग असंच बघत राहा. जसे तुम्ही दुसऱ्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट्स केले तसं या ब्लॉगलाही करा आणि याचे जेवढे पण ब्लॉग आहेत सगळ्यांना करा. आणि माझ्या युट्यूब फॅमिलीला माझ्याकडनं नमस्कार.